नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार सोमवार. तर उद्या आलेली आहे नारळी पौर्णिमा, यासोबतच रक्षाबंधनही आहे. तर अतिशय महत्त्वाचा असा हा उद्याचा दिवस आहे. खूप शुभ योगायोग जुळून आलेला आहे. तर नारळी पौर्णिमा ही उद्या आलेली आहे आणि याच दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्वांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर यामुळे आपल्या घराला आणि आपल्या घरातल्यांना लागलेली नजर, वाईट शक्ती, दोष जे काही असेल तर ते निघून जाईल. तर कोणती वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपल्या घराला नजर लागलेली आहे, सर्व चांगले चाललेले होते आणि अचानक काही घरामध्ये बदल जाणवतात. तर बघा, पौर्णिमा आणि अमावस्या हे दोन दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि या दोन दिवशी आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात तर त्या काढून टाकण्यासाठी अमावस्या आणि पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी असे काही सोपे आणि साधे उपाय हे अवश्य करून बघावे. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि त्यातल्या त्यात उद्या नारळी पौर्णिमा ही आहे, तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपनही करायचं आहे. तर पौर्णिमा ही सकाळी म्हणजेच उद्या पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार असून तर ती समाप्ती उद्या रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी संपणार आहे. यासोबतच उद्या आपल्याला सत्यनारायणही करायचं आहे. तर बघा, कधी कधी असं होतं की पौर्णिमा आणि अमावस्या आले की आपल्या घरामध्ये भांडणे होतात, वादविवाद होतात, सर्व काही चांगलं चालत अस चाललेलं असूनही अचानक घरामध्ये भांडणे व्हायला लागतात, वादविवाद व्हायला लागतात आणि त्यामुळे या दिवशी आपल्या घराची नजर काढायची आहे. तसेच घरातल्या सर्वांचीही आपल्याला या एका वस्तूने नजर काढायची आहे. तर कोणत्याही अदृश्य शक्ती जागृत होतात, या दिवशी जागृत होतात आणि त्यांचा आपल्यावर परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला उद्या सकाळी बाराच्या आत बिना मिठाचा भात शिजवायचा आहे. तर बघा, तुम्हाला जर दोन किंवा तीन व्यक्तींवरनं हा उपाय करायचा असेल तर प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, तर घरातल्या कोणालाही तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. यासोबतच सुतक असेल किंवा विटाळ असेल तरीही तुम्ही हा उपाय करू नका. तर हा भात शिजल्यानंतर आपल्याला हा भात एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. त्यासोबतच त्यावरती थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे आणि एक लिंबू ठेवायचा आहे. तर हे तुम्ही एका कागदावरही ठेवू शकता. तर बघा, त्यानंतर हे ही प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि सात वेळा आपल्याला ज्या व्यक्तीवरून उतरवायचं आहे तर त्याच्यावरून आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. आणि मनातल्या मनात हे उतरवत असताना तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ किंवा कोणाची नजर लागली असेल, वाईट दोष असतील तर ते निघून जाऊ दे असंही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तो भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, घराच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला परत दुसऱ्या व्यक्तीवरनं असाच उतारा करायचा असेल तर परत तुम्ही बाहेरच थोडंसं हातापायावर पाणी मारून परत घरामध्ये येऊन आपल्याला दुसऱ्या व्यक्तीवरनं अशाच प्रकारे आपल्याला उतारा करायचा आहे आणि तोही भात घरी घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे. तर हा भात सगळा एकत्र करून आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही किंवा कोणाला त्याचा त्रास होणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला हा भात नेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर परत घरी येताना आपल्याला त्या मग मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवासमोर जाऊन प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला आणि माझ्या घरातल्यांना जी काही नजर लागली असेल, जे काही दोष लागले असतील तर ते निघून जाऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे. तर अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तर उद्या अवश्य तुम्ही बाराच्या आधी हा उपाय करून बघा. तसेच प्रत्येक पौर्णिमेलाही तुम्ही हा उपाय करू शकता. यासोबतच उद्या संध्याकाळी देवासमोर दिवे लावून दिवा लावून संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी एक दिवा प्रज्वलित करून अथर्व वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन घरावरून आपल्याला ती सात वेळा उतरवायची आहे. तसेच आपल्या घराच्या उंबरठ्यावर आणि घरातही थोडी थोडी आपल्याला ती टाकायची आहे. तर अथर्व वेदोक्त सुक्तममुळे घरामध्ये ज्या काही वाईट गोष्टीचा आपल्यावर परिणाम होतो तर तो दूर जाण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या आपल्या घरावरून आणि आपल्या घरातल्या व्यक्तींवरून या वस्तू ओवाळून टाका. यामुळे तुमच्या घराला आणि तुमच्या घरातील व्यक्तींवर घरातील व्यक्तींना लागलेली नजर, जे काही दोष असतील तर ते निघून जाण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.